नमस्कार शेतकरी बांधवांना, स्वागत आहे तुमचं Shivneri Agrofarm मध्ये. तर आज आपण काय काय बघणार आहोत. पहिली गोष्ट, शेळ्यांना काय काय आजार होतात, त्या आजारांवर आपण काय काय घरगुती उपाय करू शकतो आणि त्या आजारांवर कोणकोणत्या लसी द्यायच्या हे आपण आज बघणार आहोत. आणि शेळ्यांना पूर्ण त्यांच्या लाईफ सायकलमध्ये कोणकोणत्या लसी ह्या गरजेच्या आहेत तेही आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम शेळ्यांची आपण काळजी कशी घेतली पाहिजे?
शेळ्या आणल्यानंतर आपण त्यांना डिवर्मिंग करणं खूप गरजेचं असतं. डिवर्मिंग का करायचं? त्यांच्या पोटामध्ये जे जंत असतात ते बाहेर पडण्याचे काम डिवर्मिंग करतं, म्हणून आपण शेळ्यांना डिवर्मिंग करणं खूप गरजेचं असतं आणि ते आपण केलंच पाहिजे.
हा, तर डिवर्मिंग कधी कधी करतात?
डिवर्मिंग म्हणजे छोटी करडं असेल तर त्यांना महिन्याच्या महिन्याला डिवर्मिंग करणं गरजेचं असतं. मोठी शेळी असेल तर तिला तीन महिन्यांनी करणं गरजेचं आहे.
तर डिवर्मिंग म्हणजे नेमकं काय?
डिवर्मिंग म्हणजे जंत जंत निर्मूलन, म्हणजे शेळ्यांच्या पोटातील जे जंत तयार झालेले असतात ते बाहेर पडण्याचे काम डिवर्मिंग करत असते.
तर गाभण शेळ्यांचं डिवर्मिंग केलं तर चालतं का?
नाही, डिवर्मिंग गाभण शेळ्यांचं करायचं नाही. ते गा वेल्यानंतर पंधरा दिवसांनी शेळ्यांचं डिवर्मिंग करायचं.
तर डिवर्मिंग डिवर्मिंग करायसाठी कोणकोणते औषध आहेत?
डिवर्मिंगसाठी अल्बमार म्हणून एक औषध मिळतं, ते शेळ्यांच्या डिवर्मिंगसाठी चांगलं आहे आणि गाभण शेळीसाठी पण मिळतं, ते ते आपण गाभण शेळीसाठी आणायचं आहे. त्याचबरोबर एक घरगुती पण उपाय आहे शेळ्यांना डिवर्मिंगचा, तो म्हणजे सोडा, हिंग आणि हळद आपण ती शेळ्यांना अशी पाण्यामध्ये मिक्स करून पाजली तरी चालते, त्यांनी पण डिवर्मिंग होऊ शकतं, पण औषधाने चांगल्या प्रकारे होतं.
हा हा तर डिवर्मिंग जर आपण केलं नाही तर शेळ्यांवर त्याचा काय इफेक्ट होऊ शकतो?
डिवर्मिंग करायचंच, कारण शेळ्या आहेत ना, डिव ज्यावेळेस त्यांच्या पोटामध्ये जंत असतात त्यावेळेस त्या चारा कमी प्रमाणात खातात खातात पण ते त्यांच्या पचनीला म्हणजे अंगी लागत नाही, मग त्या तब्येत त्यांची सुधरत नाही. त्यासाठी आपण डिवर्मिंग केलं तर शेळ्या तो चारा भरपूर खातात आणि त्या ते त्यांच्या अंगी लागतं, म्हणून आपण डिवर्मिंग करायचं. आणि डिवर्मिंग हा एक घरगुती म्हणजे असा उपाय आहे तो झाडपाल्याचा, तो म्हणजे लिंबाचा पाला. लिंबाचा पाला आपण शेळ्यांना जरी रोजच्या किंवा चार दिवसातून एकदा जरी टाकला तरी त्यांचं त्याच्यातूनही डिवर्मिंग होऊ शकतं.
हा हा म्हणजे थोडक्यात डिवर्मिंग जर केलं नाही तर ते जे जंतू होतात त्यांच्या पोटात ते तेच त्यांचं अन्न खाऊन घेतात, म्हणून त्यांच्या अंगी लागत नाही. तर डिवर्मिंग हे गरजेचंच आहे.
अ, तर अ, शेळ्यांना कोणकोणत्या लसी देतात?
शेळ्यांना टी टी एक लस असते, म्हणजे आंत्रविषार आणि धनुर्वात या दोन लशी असतात, त्या पण महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर पी पी आर ही एक लस महत्वाची असते.
हा हा. तर ईटीची लस म्हणजे काय?
ईटीची लस म्हणजे ती याच्यासाठी असते. ईटी म्हणजे अंतर्विषार. अंतर्विषार ही लस आपण शेळ्यांना देणं खूप गरजेचं असतं. ती लस शक्यतो पावसाळ्याच्या आधी द्यायची असते.
हा हा.
मग ती लस आपण देताना सकाळी किंवा संध्याकाळी द्यायची असते. ती लस शेळ्यांना महत्वाची आहे, कारण आहे ना शेळ्यांना ती ती लस त्या लस लस दिल्यानंतर शेळ्यांना त्या आंतरविषाराचा त्रास होत नाही, म्हणून ती लस खूप महत्वाची असते. त्या जर तो आंतरविषार आजार झाला शेळ्यांना तर शेळ्यांना जुलाब करतात.
हम्म.
जुलाब केल्यानंतर ते इतक्या जुलाब करतात का त्या पूर्ण गहाळ होऊन जातात त्या जुलाबाने. त्या जुलाबातून त्यांचं रक्त पण पडतं आणि ते आतड्यातून म्हणजे हा आंतरविषार रोग आतड्यावर अटॅक करतो.
हा.
आतड्यावर अटॅक करतो म्हणजे आतड्यावर अशा जखमा तयार होतात आणि असं जख लाल होतं, लाल होतं आतमधून. पोस्टमार्टम करताना ते डॉक्टरांना दिसतं, ते पूर्ण आंतरविषाराने ते आतमध्ये लाल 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 होतं म्हणजे पूर्ण आतमध्ये.
हम्म.
त्यामुळे ते तो आजार खूप घातक आहे शेळ्यांना. तो आजार जर हा तो तो आजार जर झाला तर शेळ्या दगावू पण शकतात, म्हणून आपण तो आजार होऊ न देता त्याच्यावर लस दिली पाहिजे.
हा हा. म्हणजे अ, हे एक लसीकरण गरजेचं आहे, ही लस देणे ईटीची. तर अ, आता हे कळलं ईटीची लस काय असते, का द्यायला पाहिजे ती. आणि आता तर अ, आई, आंतरविषार हा होऊ नये म्हणून काय काय काळजी घेतली पाहिजे?
आंतरविषार होऊ नये म्हणून आपण शेळ्यांना गूळ, हळद, मिठाचे आणि त्यामध्ये सोडा टाकून ते पाणी पाजलं तर आंतरविषार रोग होण्यास होऊ देत नाही. कारण आपण हळदीमध्ये जे इम्युनिटी पॉवर वाढण्याचे काम आहे, त्यामुळे ते जर आपण हळदीचं, गुळाचं, मिठाचं पाणी आपण चार दिवसातून शेळ्यांना दिलं तर त्या शेळ्यांच्यावर हा आजाराचा अटॅक जास्त होत नाही आणि त्याच्यामुळे ते आजार होत नाही शक्यतो.
हम्म.
आणि आपण लस तर दिलेलीच असते, त्याच्यामुळे लसीने पण हा आजार होऊ देत नाही.
हा, हा. अ, तर अ, अजून एक लस सांगितली तू, टीटीची लस, तर अ, ती कशासाठी देतात?
टीटी म्हणजे ती धनुर्वाताची रस लस असते. ती धनुर्वाताची लस म्हणजे शेळ्यांना जर जखमा झाल्या तर ते भरून येण्याचे काम ती लस करत असते. त्या समजा आपलं हे शेड आहे, ह्या शेडमध्ये लोखंडी पोल असतात, लोखंडी पोल असतात, ते लोखंडी पोल शेळ्या चाटतात.
हम्म. हम्म.
चाटल्यानंतर त्याच्या त्यांच्या पोटामध्ये ते किटाणू जातात. तर ते किटाणू किटाणू गेल्यानंतर त्यांना धनुर्वात होण्याची शक्यता असते.
हम्म. हम्म.
त्यासाठी ती लस दिल्यानंतर धनुर्वात होत नाही.
हा, म्हणजे थोडक्यात अ, माणसांसारखंच आहे.
हो, माणसांसारखं.
तर आपल्याला कधी धनुर्वात झाला तर आपल्याला टीटीची लस घ्यावी लागते आणि ते आपल्याला लहानपणीच देतात, बरोबर?
हो.
म्हणून आपल्याला अ, धनुर्वात हा होत नाही. तर शेळ्यांचंही तसंच आहे. तुम्ही लहानपणी शेळ्यांना धनुर्वाताचं म्हणजे टीटीचं लस ही द्यायला पाहिजे आणि ती देणे गरजेचंच आहे.
टीटी आणि टीटी ही दोन्ही लस एकत्र दिली तरी चालते. ती सहा महिन्यातून एकदा द्यावी लागते, ती दिलीच पाहिजे.
अ, दर सहा महिन्याला?
हो, दर सहा महिन्याला दिली तरी चालते, वर्षातून दिली तरी चालते, पण द्यायला पाहिजे दोन्ही लसी.
हा. अ, तर तू अजून एक काहीतरी लस सांगितली पी वरून, तर तिचं काय?
ती पीपीआर, पीपीआर म्हणजे प्लेग, शेळ्यांना येणारा प्लेग, तो तर फार भयंकर असतो.
हा.
तो शेळ्यांना होऊ नये म्हणून ही पीपीआर ही लस देणं गरजेचं असतं.
हम्म. अ, तर काय होतं नेमकं ह्याचं?
त्याच्यात शेळ्यांना ना तो असा ताप येतो. ताप आल्यानंतर शेळ्या खात नाही, त्यांच्या नाकातून पाणी गळतं, त्याचबरोबर त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, श्वास घेता येत नाही त्यांना.
हं.
त्या ताप आल्यानंतर त्या खात पण नाही. मग तो श्वास घ्यायला त्रास होत असल्या शेळीला तो तर इतका त्रास होतो ना, शेळी श्वासच घेऊ शकत नाही.
हं.
त्यामुळे शेळीला शेळी ह्या आजार जर झाला तर ती दगावू शकते. म्हणून आपण ते आजार होण्याआधीच तिला प्लेग ती लस द्यायची असते. ती प्लेगची लस म्हणजे पीपीआर ची लस द्यायची असते
हा हा समजलं.
आणि ती आपण तीन वर्षातून एकदाच द्यायची असते.
हा, म्हणजे दर तीन वर्षाला लस द्यावी लागते.
हो, तीन वर्षातून एकदाच द्यायची असते.
हा हा, कळलं. म्हणजे ह्या तीन लसी ह्या खूप इम्पॉर्टंट आहेत.
हो, त्याचबरोबर एक एफ एम डी म्हणून एक लस आहे, ती म्हणजे फूड माउथ डिसीज, म्हणजे शेळ्यांना तोंडाचा जो मावा असा मावा आजार आहे ना, तो शेळ्यांना होतो, त्यासाठी ही लस असते.
हम्म. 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 तर अम, मावा हा होऊ नये म्हणून काय करायचं?
मावा होऊ नये म्हणून आपण शेळ्यांना ही लस देणं गरजेचं आहे, जेणेकरून शेळ्यांना ती मावा झाल्यानंतर शेळ्यांच्या तोंडावर पूर्ण पुरळ पुरळ येतात, जखमा होतात तोंडात, जिभेला पण जखमा होतात.
हम्म.
त्या जखमा झाल्यानंतर शेळी खाऊ शकत नाही आणि ती शेळी, ज्या शेळीला हा आजार होतो ती शेळी आपण बाजूला ठेवावी लागते, म्हणजे बाजूला वेगळी ठेवावी लागते, कारण हा संसर्गजन्य आजार आहे.
हम्म.
एका शेळीला झाला तर तो दुसऱ्या शेळीला होऊ शकतो, म्हणून आपण शेळ्यांना हा रोग होण्याआधी हिला एफ एम डी लस दिली पाहिजे.
ओके.
आणि हा आजार का हो कसा होतो ते सांगते.
हम्म.
आपण शेळ्यांना जो चारा आणतो त्या चाऱ्यामध्ये मावा रोग पडतो. तो मावा रोग शेळ्यांच्या खाण्या म्हणजे त्या पाला आपण जर शेळ्यांना माव्याचा घातला तर शेळ्यांच्या पूर्ण तोंडामध्ये तो रोग, ते माव्याचा किटाणूंचा अटॅक होतो. तो अटॅक झाल्यानंतर शेळीच्या तोंडावर पूर्ण पुरळ येतात, आतमध्ये पण जिभेला पण येतात. मग त्यानंतर हा रोग ते हा मावा रोग आहे ना पूर्ण तोंडाला जखमा होतात आणि त्यासाठी त्या जखमा झाल्या तर शेळ्यांना खाताच येत नाही, म्हणून आपण ही लस देणं खूप गरजेचं असतं.
हं. हा हा म्हणजे थोडक्यात मावा न होण्यासाठी ही लस द्यावी लागते.
याला लाळ्या खुरकूत पण म्हणतात, घटसर्प म्हणतात या लसीला म्हणजे आजाराला.
हा हा.
आणि ते दिलंच पाहिजे शेळ्यांना. ते या ही लस दिल्यानंतर शेळ्यांना शक्यतो मावा आजार होत नाही, मावा आजार होत नाही शेळ्यांना.
बरोबर.
आणि त्याच्यावर घरगुती पण आपण उपाय करू शकतो. ते जर झाला तर तर त्यावर काय करायचं, आपण हे घ्यायचं, खोबरेचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद आणि कापूर टाकायचा आणि तो शेळ्यांच्या पूर्ण तोंडाभोवती पूर्ण रात्री लावून ठेवायचा.
हम्म. हम्म.
ठेवल्यानंतर दोन तीन चार दिवस जरी आपण तो लावला तर आपल्याला ते शेळ्यांच्या खपल्या पडण्याचे काम होते, म्हणजे खपल्या पडतातच.
हा हा म्हणजे अ, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अ, तो जर मावा रोग झाला तर अ, त्यासाठी काय काय करायचे हे सांगितलं होतं. कारण आम्ही आमच्या शेळ्यांना तेच केलं होतं आणि त्यांनी अ, ते बरं झालं होते लवकर. तर अ, शेळ्यांना हे जे काही आजार सांगितले ते आजार होऊ नये यासाठी काय काय अ, काळजी घेतली पाहिजे किंवा काय काय अ, त्यांच्या अ, जे अ, चारा वगैरे देतो, खुराक देतो, तर अ, अ, त्याच्यात काय काय कशा कशाचा समावेश केला पाहिजे?
आपण शेळ्यांना आजार होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, शेळ्यांना झाडपाले भरपूर प्रमाणात द्यायला पाहिजे. आणि झाडपाले दिल्यानंतर त्यांचं ते खुराकाचं पण काम होतं आणि औषधाचं पण काम होतं.
बरोबर.
म्हणजे खुराकाचं पण काम झाडपाले करतात आणि औषधाचं पण काम झाडपाले करतात.
हं,
आणि या झाडपाल्यातून आपण शेळ्यांना जे झाडपाले देतो ते डॉक्टरांचं औषधाचं काम भरपूर प्रमाणात करते झाडपाला, म्हणून आपल्याला जे औषधांचा खर्च असतो तो कमी होतो, त्याचबरोबर खुराकाचा पण खर्च कमी होतो.
हं,
जर झाडपाले दिले तर मी मागील व्हिडिओत भरपूर म्हणजे झाडपाल्यांचे काय काय फायदे होतात शेळ्यांना मी माझ्या व्हिडिओत दाखवलेले आहे तुम्हाला. म्हणून आपण शेळ्यांना झाडपाले टाकले पाहिजेत. शेळी अशी शेळी अशी आहे त्या शेळीला भरपूर असे प्रकारचे झाडपाले खायला आवडतात आणि ती खाते पण.
हं, हं,
म्हणून आपण शेळ्यांचा जर औषधाचा खर्च कमी करायचा असेल तर आपण त्यांना झाडपाले भरपूर प्रमाणात टाका.
हं. म्हणजे शेळ्यांना बारा वनस्पती खाणारी जात असं म्हटलं जातं.
जात असते. हो, बरोबर आहे.
हा म्हणजे शेळ्यांना अ, थोडक्यात जे काही पाले आहेत अ, बऱ्याच प्रकारचे ते आवडतात. तुम्ही अ, म्हणजे अ, कोणते कोणते पाले घातले पाहिजेत तरी थोडक्यात एवढंच?
थोडक्यात म्हणजे शेवगा घातला पाहिजे, शेवगा पण औषधी आहे, त्याचबरोबर लिंबाचा पाला पण औषधी आहे, त्याचबरोबर पिंपळाचा असेल, उमराचा असेल, आपण वडाचा असेल, असे भरपूर पाले आहे जे मी आता थोडक्यात सांगते. ते पाले शेळ्यांना खूप उपयोगी असतात आणि ते सर्व पाले ना औषधाचेच काम करतात. त्यासाठी हे पाले तर आपण शेळ्यांच्या खाद्य म्हणजे चाऱ्यामध्ये टाकलेच पाहिजे.
पेरूचा?
पेरूचा टाकला तर चालतो, पेरूचा चांगला असतो पाला टाकलेला.
सीताफळीचा खातात का पाला?
हो खातात, पण तुरट असतो, कडू असतो, तो थोड्या प्रमाणात खातात. तसं वडाचा, उंबराचा पाला, शेवग्याचा पाला आणि लिंबाचा पाला शेळ्या खातातच. आणि ते कसं त्याच्यातून जंतू म्हणजे जंताचं काम म्हणजे जंत बाहेर पडण्याचे काम हा पाला करतो. सगळे हे पाले आहेत ना, हे जंत निर्मूलन काम करतात, म्हणून ते पाले आपण शेळ्यांना टाकायचे, चांगले असतात ते पाले टाकले तर.
हा हा. तर जे काही छोटे मोठे रोग असतात जसं की सर्दी, ताप, खोकला, अ, शेळ्यांना खोकला पण होतो का?
होतो, शेळ्यांना खोकला होतो, सर्दी होती, ताप होतो, कारण शेळ्यांना सर्दी हो कफही होतो.
कफही होत असेल.
शेळ्यां जर शेळ्यांची सर्दी जर जास्त प्रमाणात झाली, आपण जर दुर्लक्ष केलं दुर्लक्ष केलं शेळ्यांच्या सर्दीकडे तर ती सर्दीचं रूपांतर निमोनियात होऊ शकतं. म्हणजे निमोनिया जास्त प्रमाणात झाला तर त्या छातीत कफ तयार होतो, मग तो कफ बाहेर पडत नाही, निमोनिया झाल्यानंतर शेळी दगावू शकते.
हम्म. हम्म.
म्हणून आपण शेळीला सर्दी, ताप, खोकला झाला तर आपण शेळीला आधी घरगुती थोडेफार उपचार करायचे, वाफ द्यायची किंवा त्याचबरोबर तिला क्रोसिन, ताप आला तर क्रोसिनची गोळी देऊ शकतो.
हम्म. हम्म.
आणि जास्त प्रमाणात जर झालं तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर औषध उपचार केले पाहिजे. जास्त प्रमाणात जर झालं तर निमोनिया जाण्या जाण्याआधीचे उपचार आपण केले पाहिजे.
हम्म. हम्म. हा, म्हणजे अ, थोडक्यात हेही अ, मोठे रोग होऊ शकतात आपल्याला जरी छोटे वाटले, सर्दी, ताप, खोकला, कफ झाला शेळीला तर अ, लवकरात लवकर हा उपचार आपल्याला केला पाहिजे आणि शक्यतो घरगुती उपचार आपण हे अ, केले पाहिजे लगेच.
सर्दी, ताप, खोकला जर झाला शेळीला, आपल्याला वाटलं शेळी आता आज खात नाहीये चारा, तिला तिचं काहीतरी दुखतंय, तर आपण टेम्परेचर ताप टेम्परेचर चेक करायचं. टेम्परेचर चेक केल्यानंतर तिला ताप असेल तर आपण तिला गोळी द्यायची. गोळी दिल्यानंतर आपण घरगुती पण उपाय करायचा, तो म्हणजे आलं, आल्याचा आल्याचा आणि हळदीचा काढा करून तिला पाजायचा. म्हणजे काय होतं, तिला तापापासून पण आराम मिळतो आणि खोकला जर खोकला येत असेल तर त्यापासूनही आराम मिळतो.
हं.
त्यासाठी आपण शेळीला काढा पण पाजला पाहिजे, काढ्यातून पण तिला फायदाच होतो.
हा हा. म्हणजे अ, लवकरात लवकर उपचार करणे हे गरजेचं आहे. मग शेळीला कोणताही रोग झालेला असेल तरीही. आणि अ, आमच्याकडून जर कोण कोण अ, जर कोणते रोग राहिले असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि शेळी पालका शेळी म्हणजे शेतकरी बांधवांना सांगणे की लसीकरण तुम्ही करूनच घ्या शेळ्यांना, कारण लसीकरणातून खूप फायदा होतो शेळ्यांना. जरी आजार आला तर शेळ्यांना तो आजार बळावत नाही, म्हणजे जास्त होत नाही.
हं.
लसीकरण हे करणं खूप गरजेचं असतं. शेळी पालन करताय पण लसीच दिल्या नाही असं करायचं नाही. आपण शेळ्यांना लसीकरण करणं खूप गरजेचं असतं. असे आपल्या जवळपास जे डॉक्टर असतात त्यांना बोलून घ्यायचं आणि त्यांच्याकडून या लसी घ्यायच्या. लसीमध्ये फक्त आधी आपल्याला अं, हे आपल्याला आधी त्यांचं डिवर्मिंग करणं खूप गरजेचं आहे आणि त्यानंतर आपण लसी देणं गरजेचं आहे.
हं.
पण शेळ्यांना लसी ह्या द्यायच्याच.
हं.
लसी दिल्यानंतर शेळ्यांना आजार पण येत नाही. कसं असतं, थंडीत पण शेळ्या आजारी पडतात, पावसाचं वातावरण असलं तरी शेळ्या आजारी पडतात. जर हे लसी दिल्या तर शेळ्या शक्यतो आजारी पडत नाही. शेळ्यांना लसीबरोबर आपण घरगुती पण उपचार केले पाहिजेत. म्हणून आपण मी माझं म्हणणं आहे शेतकरी बांधवांना, तुम्ही शे- शेळ्यांना लसी त्या दिल्याच पाहिजेत.
हां, हां. म्हणजे लसीकरण हे खूपच गरजेचं आहे. जर आपल्याला शेळी चांगली ठेवायची असेल, चांगली जगवायची असेल तर लसीकरण हे खूप महत्वाचं आहे. तर आम्ही प्रयत्न केलाय की सर्व रोग आम्ही कव्हर करू. तर जर आमच्याकडून कोणता आजार राहिला असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
आम्ही त्याच्यावर काय उपाय करायचा आहे ते तुम्हाला नक्कीच सांगू. आणि व्हिडिओ हा कसा वाटला हे नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. आणि व्हिडिओला आपले लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओ आपले नवीन नवीन येत राहतील, त्यामुळे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हा
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताना त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
आणि आवडला तर लाईक पण करा.